महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय उपक्रमशील शिक्षक व उपक्रमशील शाळा यांचा पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम मोहोळ येथे घाटुळे मंगल कार्यालय, कुरुल रोड, मोहोळ येथे होणार असल्याची माहिती संघटनेचे राज्य अध्यक्ष शामराव जवंजाळ यांनी दिली. या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षक, प्राथमिक शाळा तसेच माध्यमिक शाळा, सोलापूर शहरातील महानगरपालिका शिक्षक व शाळांचाही समावेश आहे. एकूण प्रकारच्या संख्या 105 असून राज्यातील एकूण 105 शिक्षक व शाळा या पुरस्काराने सन्मानित होणार आहेत. या कार्यक्रमात सोलापूरचे नूतन खासदार प्रणिती शिंदे, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार दिलीप माने, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील, उद्योजक राजू खरे तसेच प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, विजयराज डोंगरे, उपायुक्त तैमूर मुलानी, शिक्षण अधिकारी प्रदीप मोरे, रमेश बारसकर, बालाजी माने, दीपक गायकवाड, चरण चौरे, संतोष अण्णा पाटील, संभाजी भडकुंबे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षण संघटनेचे राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ यांनी दिली. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत खुडे यांनी या कार्यक्रमात सर्व शिक्षक बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. यावेळी निवड समिती अध्यक्ष बाळासाहेब कारंडे, माध्यमिक जिल्हा अध्यक्ष सुदर्शन वराडे तसेच माध्यमिक जिल्हा सचिव मारुती बेलभंडारे, प्राथमिक जिल्हा सचिव किरण सगेल तसेच मनपा अध्यक्ष नागेश गोसावी, अशोक धोत्रे, मोहोळ तालुका अध्यक्ष सत्यवान खंदारे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर लामतुरे आदी मान्यवर उपस्थित होते.